दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. 10वी, 12वी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क: 9518998865, 7499817584, 008615802500 743.
मांसबंदी किंवा या संदर्भातला जो निर्णय आहे, मुख्यमंत्री म्हणतायत की हा निर्णय सरकारचा नाहीच आहे, तर महापालिकेने घेतलेला निर्णय आहे.
महापालिका सरकारची नसते काय आम्हाला आज कळलं. महापालिकेवरती प्रशासक कोणाचा आहे? महापालिकेमध्ये आता लोकनियुक्त सरकार नाही आहे. या राज्यातल्या 27 महानगरपालिका सध्या फडणवीसांच्या ताब्यात आहेत खाजगीरित्या, मुंबईपासून नागपूरपर्यंत. प्रशासक त्यांनी नेमलेले, निर्णय ते घेतात, आयुक्त ते नेमतात. त्याच्यामध्ये सरकारचा निर्णय नाही असं म्हणणं म्हणजे प्रशासनासंदर्भात कमी माहिती असणं असा याचा अर्थ होतो. देवेंद्रजी या राज्याचे 2-3 वेळा मुख्यमंत्री होते, त्यांनी अशा प्रकारची फुटकळ विधानं करू नये. जो निर्णय असेल तो असेल, महानगरपालिका मुंबईची असेल, कल्याण डोंबिवली असेल किंवा अन्य काही असतील, तुम्ही जर निर्णय घेतला असेल तर तो निर्णय का घेतलाय लोकांना तुम्ही पटवून द्या. स्वातंत्र्य दिन सोहळा हा एक विजय सोहळा आहे, तो एक विजय उत्सव आहे, शौर्य उत्सव आहे. त्याच्यासाठी उपवास धरणं, अमुक करणं, तमुक करणं अशी कर्मकांड चालत नाही. अशी कर्मकांड जर केली असती तर देशाला स्वातंत्र्य मिळालं नसतं. जरा वीर सावरकर वाचा. हे भाजपचे जे प्रमुख नेते आहेत त्यांना पुन्हा एकदा स्वातंत्र्यवीर सावरकरांचं साहित्य वाचावं लागेल, भगतसिंगाचं साहित्य वाचावं लागेल की त्यांनी कोणत्या कठीण परिस्थितीतून ही क्रांती घडवली. हे असे फालतू आदेश काढून त्यांनी स्वातंत्र्य मिळवलं नाही.
काल तुम्ही बोलताना त्यावरती तुम्ही असं म्हटलं होतं की यांना नपुंसक बनवायचं आहे का, शाकाहारी खाऊ घालून?
पाटील साहेब, जे वारकरी आहेत ते वारकऱ्यांचा अपमान आहे असं नवनाथ बंग म्हणतात.
मग कुठेतरी हा
वारकरी शाकाहारी आहेत.
जे धारकरी वारकरी किंवा जे नाथ संप्रदाय आहे किंवा अनेक समाज आहेत जे शाकाहारी आहेत, मग ते नपुंसक आहेत का?
नाही, महाराष्ट्राची परंपरा आहे. वारकरी संप्रदाय असेल, अनेक संप्रदाय महाराष्ट्रातले आहेत जे धार्मिक आहेत, ते परंपरेनं शाकाहारी आहेत, त्यांचा सन्मान केला पाहिजे. पण तरीही आपण छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज इतकं मोठ्या देशाचं सैन्य ते शाकाहारावर चालत नाही.
त्यांना त्यांचा आहार द्यावाच लागतो. पोलीस दल, त्यांना त्यांचा आहार द्यावाच लागतो. तुम्ही एखाद्याच्या आहारावरती अशा प्रकारची बंदी आणू शकत नाही. चला.
राज ठाकरे म्हणतायत मुंबईमध्ये फक्त शिवसेना आणि मनसेचीच ताकद आहे, इतर पक्षाची अजिबात ताकद नाही.
उबाठा आणि मनसेची ताकद, इतर पक्षांचं काही आहे.
त्यामुळे असा जो समन्वय होतो मनसे आणि शिवसेना, त्यामुळे पुढच्या निवडणुकांमध्ये मोठा बदल जो आहे बघायला मिळेल.
बघा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बाबतीमध्ये काही वेगळ्या घडामोडी महाराष्ट्रामध्ये घडत आहेत, खास करून मुंबईत. आणि त्या संदर्भात आम्ही महाविकास आघाडीतल्या आमच्या सर्व प्रमुख नेत्यांशी दिल्लीतही चर्चा केली. कोणत्याही परिस्थितीमध्ये मुंबई जी महाराष्ट्राची राजधानी आहे, मराठी माणसाची राजधानी आहे, ती गुजरातच्या ताब्यात जाता कामा नये, ही भूमिका काँग्रेसची, राष्ट्रवादी काँग्रेसची. त्याच्यामुळे आम्ही निर्णय घेऊन, आणि राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोन भाऊ आहेत, बंधू आहेत, ते एकत्र येत आहेत, एकत्र आलेले आहेत आणि काही निर्णय घेत आहेत, त्याचं महाराष्ट्राने स्वागत केलेलं आहे.
साहेब, नाशिकमध्ये एका पदाधिकाऱ्याने,
भास्कर जाधव आणि ब्राह्मण समाजामध्ये कुठेतरी वाद होताना दिसतोय आणि त्यांनी असं म्हटलं की पेशव्यांनी महाराजांचं आरमार जे आहे ते बुडवलं आणि कुठेतरी समाजामध्ये तेढ निर्माण होते.
मला माहित, मी ऐकलं नाही. मला भास्कर जाधव नक्की काय म्हणाले माझ्याकडे माहिती नाही.
साहेब, आपल्याच एका पदाधिकाऱ्याने नाशिकच्या आपल्याच एका पदाधिकाऱ्याने मोठं रॅकेट काढलेलं आहे सेशन कार्डचं. काय सांगाल सर? एकाच व्यक्तीचे चार चार सेशन कार्ड आहेत, वेगवेगळ्या नावांनी आहेत, महिलेचं नाव आहे तिथे.
मतदार याद्यामध्ये डबल डबल नाव आहे.
मतदार याद्यामध्ये देशभरातच घोळ आहे. महाराष्ट्रातल्या जवळजवळ 58 विधानसभा मतदारसंघामध्ये हा घोळ मोठ्या प्रमाणावर झाला आणि त्याच्यामध्ये संगमनेरचा मतदारसंघ सुद्धा आहे. जी यादी मी पाहिली त्याच्यामध्ये 58 मतदारसंघ असे आहेत जिथे कोणत्याही परिस्थितीमध्ये भाजपा किंवा त्यांचे मित्र पक्ष जिंकू शकत नव्हते. त्या ठिकाणी त्यांचा जो विजय झालेला आहे त्याच्यामध्ये घोटाळा आहेत. आणि राहुल गांधी यांनी जे आंदोलन सुरू केलेलं आहे ते आंदोलन साधं नाही आहे. त्या संदर्भातलं मी परवाही म्हणालो, जयप्रकाश नारायण यांच्या आंदोलनापेक्षा हे आंदोलन अधिक प्रभावी आणि मोठं होणार. अत्यंत खोटेपणाच्या माध्यमातून, फसवणुकीच्या माध्यमातून दिल्लीत नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस हे सत्तेवर आलेले आहेत आणि त्यांना सत्ता सोडावी लागेल.
एक मिनिट.
चला.
आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा.
Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.